Dhammapad, कोदवग्गो. Porāṇameta Atula, netta ajjhatta nāmiva, nindanti tunnimāsīnaṃ, nindanti bahubhāṇinaṃ, mitabhāṇinampi nindanti, natthi loke anindito. हे अतुल, ही जुनीच गोष्ट आहे, आजकालची नव्हे. मुकाट्याने बसणाऱ्याची निंदा करतात, फार बोलणाऱ्याची निंदा करतात, मितभाषी माणसाचीही निंदा करतात. या लोकी आनंदित असा कोणी मनुष्य नाही.
Na cāhu na ca bhavissati, na cetarahī vijjati, ekantaṃ nindito poso, ekantaṃ vā pasaṃsito.
असा कोणी झाला नाही, होणार नाही किंवा सध्याही नाही की ज्याची लोकांनी सर्वथैव निंदा किंवा सर्वथैव प्रशंसा केली आहे. अर्थकथा. सामान्य लोकांच्या एका गटाचा पुढारी अतुल, त्याला संबोधित करताना बुद्धांनी या गाथा उच्चारल्या.